नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीसला हरभरा या पिकाला जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक पाच हजार आठशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक बारा हजार आठशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे एकावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे चोवीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार तीनशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पाच, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सातशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक सातशे दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे तीस, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. तुळजापूर बाजार समिती जात काट्या आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव मसोद बाजार समिती जात चाफा आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड आवक तीनशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याची एकूण आवक होती पन्नास हजार एकशे एकसष्ट क्विंटल आणि आज दिनांक अकरा तीन अकरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार चारशे शहाण्णव क्विंटल, म्हणजे इथे आवक एकतीस हजार तीनशे पस्तीस रुपये एकतीस हजार तीनशे पस्तीस क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळते.
जर मित्रांनो आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा एकोणीस हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल दाखवत होता आणि आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे नऊ हजार एकशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.